मराठा समाज आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची ती मागणी सरकारने फेटाळली. पहा नेमकं काय घडलंय. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. गेल्या काही दिवसांपासून मराठा आंदोलनासाठी मनोज जरांगे पाटील यांनी थेट आमरण उपोषण केले. त्यानंतर सरकारच्या वतीने त्याची दखल घेत कुणबी नोंदीच्या आधारे मराठा समाजातील बांधवांना ओबीसी दाखले देण्यास सुरुवात करण्यात आली. मात्र त्यास ओबीसी नेते आणि सरकारमधील मंत्री छगन भुजबळ यांनी तीव्र विरोध केला. यावरून वाद थांबतो नाही असे असतानाच आता मनोज जरांगे पाटील यांनी थेट सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याची मागणी केली. यावर सरकारच्या वतीने आलेले शिष्टमंडळामध्ये मंत्री गिरीश महाजन, उदय सामंत, संदीपान भुमरे यांच्यासह काही महत्त्वाचे मंत्री व पदाधिकारी यांनी थेट मनोज जरांगे पाटील यांची आंदोलनस्थळी भेट घेतली. यावेळी कुणबी नोंदी सापडल्याच्या रक्तातील नातेवाईकांना तसे दाखले देण्यात येतील, मात्र सरसकट नातेवाईकांना दाखले देता येणार नाहीत, कायद्यापलीकडे आम्हाला जाता येणार नाही, अशा स्पष्ट शब्दात ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी सरकारच्या वतीने आपली भूमिका मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन मांडली. विशेष म्हणजे त्यांच्याशी चर्चा केली आणि जे अशक्य आहे ते देता येणार नाही असे देखील त्यांनी सांगितलेले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधिमंडळ अधिवेशनात सरकारची भूमिका जाहीर केली. त्यावेळी जरांगे पाटील यांनी चोवीस डिसेंबरची डेडलाईन दिली होती. या पार्श्वभूमीवर सरकारच्या शिष्टमंडळाने मराठा समाजाचे आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची भेट घेत यासंबंधी सरकारची भूमिका स्पष्ट केली. यावेळी पुरावे सापडलेल्या व्यक्तीच्या मुले, मुली, भाऊ, पुतण्या अशा थेट रक्तसंबंधासह मावशी, आत्या, भाच्यासह बायकोलाही रक्तातील सगळ्या सोयऱ्यांना सर्वांना प्रमाणपत्र मिळाले पाहिजे अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली. मात्र तसे दाखले देता येणार नाहीत असे स्पष्टीकरण मंत्री गिरीश महाजन यांनी देत ही मागणी थेट फेटाळून लावलेली आहे. विशेष म्हणजे यावेळी त्यांनी सांगितले, नोंदी सापडलेल्या व्यक्तीच्या भावाला, बहिणीला, पुतण्याला, मुलांना लाभ मिळेल, मात्र कायद्यानुसार मामा, पत्नी किंवा मावशी अशा नातेवाईकांना त्याचा लाभ मिळणार नाही असे महाजन यांनी सांगितले. विशेष म्हणजे यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी सरकारने जे चांगले काम केले आहे त्याचे कौतुकच आहे, मात्र चांगल्याला चांगले म्हटले पाहिजे, मात्र लेखी ठरल्याप्रमाणे मी माझ्या शब्दावर ठाम आहे असे त्यांनी सांगितले. मनोज जरांगे पाटील यांनी सरसकट ओबीसी दाखले देण्याची मागणी केली, मात्र ती सरकारच्या वतीने सध्या तरी फेटाळण्यात आलेली आहे. त्यामुळे रक्ताच्या नात्यातच असणाऱ्या नातेवाईकांना दाखले देण्यात येतील असे गिरीश महाजन यांनी सांगितले. यावेळी मंत्री गिरीश महाजन यांनी सविस्तर माहिती देताना रक्ताच्या नात्यातील जे आहेत ते वडिलांच्या वंशावळीनुसार मिळते, आईच्या नाही. आईच्या दाखल्यानुसार प्रमाणपत्र देता येत नाही, वडिलांच्या पुराव्या आधारे प्रमाणपत्र मिळते असे सांगून सरकारच्या वतीने आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. या सरकारच्या शिष्टमंडळात ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, उद्योग मंत्री उदय सामंत, रोजगार हमी योजना मंत्री संदीपान भुमरे, मुख्यमंत्र्यांचे खाजगी सचिव मंगेश चिवटे आदी उपस्थित होते. मनोज जरांगे पाटील यांची भेट घेत त्यांनी सरकारच्या वतीने आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. यावर रक्ताच्या नात्यातच दाखले देणे शक्य असल्याचे देखील मंत्री गिरीश महाजन यांनी सांगितलेले आहे. मात्र यावर मनोज जरांगे पाटील हे सगळ्या सोयऱ्यांना देखील दाखले मिळावे अशा मागणीवर ठाम असल्याचे पाहायला मिळत आहे. यावर त्यांनी बोलून दाखवले. मात्र सरकारच्या वतीने ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी भूमिका स्पष्ट केलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.